मागणं बोलू नका एक मिनिट.
भाऊ, आता आपण अं, जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजयी झाला, तर आपण काय सांगाल लोकांना?
माझी ही आता जिल्हा परिषदची चौथी टर्म आहे. एक टर्म पंचायत समिती आणि आता चौथ्यांदा जिल्हा परिषदला सलग माझा विजय झालेला आहे. खरं तर या वि- विजयाचं सगळं श्रेय मतदारसंघातली जनता आणि माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे त्यांचे सर्व सहकारी, माझ्यासाठी राबलेले आमचे सगळं स- सर्व सहकारी यांना मी या विजयाचं श्रेय देतो. अपक्ष म्हणून लढवून सुद्धा चांगल्या पद्धतीचं मतदान मला या ठिकाणी झालं. गैरप्रचार केला गेला, काही चुकीच्या गोष्टी पसरवल्या गेल्या, पण शेवटी सत्य सत्य असतं हे विजयात या ठिकाणी सिद्ध झालेलं आहे. माझ्याबरोबर माझे दोन्ही सहकारी, पंचायत समितीला आमचे रणजित शिंदे सरकार आणि दुसरे सहकारी मोहन चोपडे हे सुद्धा विजयी झालेले आहेत. आमच्या या आघाडीला लोकांनी विश्वास ठेवून मतदान केलं, त्याबद्दल सर्वांचं मी आभार मानतो. आणि जी जबाबदारी आमच्यावर टाकलेली आहे हे काम व्हावं म्हणून टाकलेलं आहे, चांगल्या पद्धतीचा विकास व्हावा म्हणून टाकलेलं आहे. आमदारांच्या साथीनं, सगळ्यांच्या साथीनं जसा सातवे मतदारसंघामध्ये मागची वीस वर्ष मी काम करून दाखवलं, तशाच पद्धतीचं किंबहुना त्याच्यापेक्षा चांगलं काम माझ्या जन्मगावात म्हणजे कोडोली जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये चांगल्या पद्धतीने करून दाखवू असा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.
गाडी पैसे.